नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते मुंबई शहरातून. उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरून उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा धक्कादायक निर्णय. ठाकरेंनी सगळ्या नेत्यांच्या बैठकीत बोलवली मोठी बैठक आणि यामध्ये झालाय सर्वात मोठा निर्णय. शिंदे गटाला धक्का देणारी मुंबईतून ठाकरेंची पहिली ही सभा. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? आज उद्धव ठाकरेंनी आपल्या मुंबईसह प्रत्येक विभागातून निरीक्षक यांची बैठक बोलावली होती. या बैठकीतून उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांसाठी आणि शिवसेनेच्या भवितव्यासाठी सर्वात मोठा निर्णय घेण्याचं ठरवलं आणि तो जाहीर देखील केला. यावेळी पक्ष निरीक्षकांच्या सर्व मीटिंगमध्ये उद्धव ठाकरेंनी आगामी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका सगळीकडेच आता स्वबळाचा नारा दिला आहे. येणारी मुंबई महानगरपालिका अतिशय महत्त्वाची आहे. मुंबई महापालिकेला भाजपा मुंबईपासून तोडण्याचा डाव आखते. मुंबईला केंद्रशासित प्रदेश करण्याचा डाव भाजप आखत आहे आणि मुंबई परप्रांतीयांच्या ताब्यात देण्याचं काम भारतीय जनता पार्टी सध्या करत असल्याचं जाणवत आहे. या सगळ्या कारणास्तव मुंबईत मराठी माणसांनी, सर्व पक्षांनी एकत्र येऊन आता मुंबई वाचवायला हवी या उद्देशाने आता उद्धव ठाकरेंनी आपला सर्वात मोठा हुकमी एक्का बाहेर काढत मुंबई महानगरपालिका मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरती जिंकण्यासाठी स्वबळाचा नारा दिला आहे. यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे मुंबईत स्वबळावरती लढणार हे आता जवळजवळ निश्चित झालं आहे. यानंतर जर राज ठाकरेंनी जर उद्धव ठाकरेंना हात दिला तर पुन्हा मात्र या दोघांची युती होऊ शकते. इतरांची मात्र उद्धव ठाकरेंवर युती करण्याची सध्या संधी नाही आहे, कारण की ठाकरेंनी मुंबईत दिलाय स्वबळाचा नारा. यामुळे भाजपसह शिंदेगट यांनाही हा मोठा धक्का मानला जात आहे, कारण की ठाकरेंची मुंबईत ताकद दुप्पट. त्यानंतर मनसे जर आली तर मात्र मुंबईत पुन्हा एकदा ठाकरेराज सुरू होईल अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? मुंबईत उद्धव ठाकरे आपली मुंबई वाचवू शकतील का? मुंबई महापालिकेवर पुन्हा एकदा भगवा झेंडा फडकेल का, की भाजपा शिंदेगट जिंकतील? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.